SINDHU सिंधू.
अहो, एवढ्या लवकर आवरलं तुमचं?
एवढ्या लवकर? अगं वाजलेत किती, उशीर झालाय. काय झालं, असं काय बघते?
काय
अगं काय करतेस, मी काय लहान बाळ आहे का?
असू द्या हो, वाटलं करावं, कधीतरी मनाला वाटेल ते करावं. खरं तर मीठ मोहरीने मी तुमची दृष्टच काढणार होते, पण तुम्हाला काही यातलं आवडत नाही. अहो, काल केवढा प्रसंग आला होता हो तुमच्यावर. ते दृश्य पाहून ना माझ्या काळजाचं अगदी पाणी पाणी झालं होतं. सिंधूने जे केलं त्याला क्षणाचाही विलंब झाला असता तर.
गोदावरी पुरे, त्या कटू आठवणी नकोत आता. ते एक कटू स्वप्न होतं असं समजून सोडून दे. तुझ्यासमोर तुझा नवरा उभा आहे, धडधाकट ठणठणीत, तेवढंच सत्य आहे. बाकी काही विचार करू नकोस. आपल्या आयुष्यात याच्या पुढे आता फक्त चांगल्या गोष्टी होणार. गोदावरी, हाच बघू आता छान हसल्यावर किती छान दिसत.
काहीतरीच तुमचं.
बर, आता मी निघतो, घरी जाऊन येतो. फौजदारांनाही भेटायचंय आणि घरी काय परिस्थिती ती बघायला पाहिजे.
अहो, मी पण येते ना.
कुठे? फौजदारांकडे?
काहीतरीच काय तुमचं. अहो, घरी येते म्हणते मी.
नको, एवढ्यात नको. विलासला फौजदारांच्या ताब्यात दिलंय हे ऐकून बाबा रागावले असतील, खवळले असतील ते. ते पुन्हा तुझ्याबरोबर विक्षिप्तपणे वागणार, मग माझी त्यांच्याबरोबर भांडणं होणार, नकोच ते.
अहो, पण त्यांच्या जेवणा खाण्याचं काय?
त्यांचं काय ते बघतील. त्यांनी स्वतःच्या हाताने ही परिस्थिती ओढवून घेतली. घरी फौजदाराचं येणं जाणं राहील. गणपती विसर्जन होईपर्यंत तू आपली इथेच थांब. मुलंही घाबरली आहेत, ती इथे राहतील, माणसात राहतील तर त्यांनाही बरं वाटेल.
अहो, पण मग तुम्ही?
मी तुम्हाला वरचेवर भेटायला येत राहीन, ठीक आहे? बर, येतो.
लेले गुरुजी, वाचवलं हो तुम्ही. तुम्ही सांगितलेल्या भविष्यवाणीमुळे चित्त थाऱ्यावर नव्हतं माझं, पण आता सगळं ठीक होईल. अगं बाई, तुम्ही टोपी राहिली का? ही घ्या ना.
लेले गुरुजींची भविष्यवाणी कसली?
भविष्यवाणी अशी नाही ग वहिनी, पण सिंधूच्या बाबतीत ती पुढे जाऊन कोणीतरी मोठी होणार असं नक्की वाटतं. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात ना, तसं सिंधूचं मोठेपण आत्तापासूनच जाणवायला लागलंय ग.
तुमच्या तोंडात साखर पडो वंस.
साखर नको ग बाई, त्या लग्नाच्या निमित्ताने आधीच फार गोडधोड खाऊन झालंय. अरे ए हळू रे, ही मुलं ना.
खरंय, पण काही असो वंस, या दोघांच्या लग्नाचं श्रेय हे तुम्हाला आणि यांनाच द्यायला पाहिजे हो. जुन्या रूढी परंपरांना तुम्ही कायम विरोध करता, पण सिंधूच्या लग्नाला मात्र तुम्ही मान्यता दिलीत.
वहिनी, बालविवाहाला आमचा अजूनही विरोध कायम आहे, पण सिंधूच्या बाबतीत परिस्थिती थोडी वेगळी आहे. खरं तर तिच्या बालविवाहामुळे आपण तिच्यावर अन्याय नाही, तर उलट तिच्यावर होणाऱ्या अन्यायातून तिची सुटकाच केली. तिच्या सावत्र आईच्या छळातून ती वाचली हे फारच बरं झालंय.
हो ना हो. पोरीनं फार सोसलं हो कोवळ्या वयात. सहन होत नाही आणि सांगता येत नाही अशी परिस्थिती झाली होती तिची.
आत्या, काकू, आता तुम्ही सिंधूची काळजीच सोडा. मी नवरा आहे ना तिचा, मी ठरवलंय की तिला एकदम आनंदात ठेवणार.
हे आले सिंधूचे तारणहार.
काय ग आत्या, मी खरंच म्हणतोय.
बरं का मिस्टर नवरे बुवा, अरे स्त्री स्वतःची स्वतः सुद्धा आनंदी आणि समाधानी राहू शकते, त्यासाठी नवरा हवाच असतो असं काही नाहीये.
ते माहितीये ग, पण मी मदत केली तर काय हरकत आहे? काकू, तू म्हणाली होतीस ना की सिंधू का रडते त्याचं कारण शोधून काढ. मी काढले शोधून कारण.
अगं बाई, हो का?
हो अगं, तिला एवढं कौतुक ऐकायची सवय नाहीये ना, ती कौतुक ऐकून बावरलीये. तिला असं वाटतंय की तुम्ही जे कौतुक करता ते खोटं आहे आणि नंतर तिला खूप रागवणार आहात. पण मी एक निश्चय केलाय.
अगं बाई,
अरे बापरे, निश्चय! आणि तू
वंस, काय निश्चय केलाय बरं आमच्या भीष्माचार्यांनी?
मी असं ठरवलंय की तिला कौतुकाची सवय लावायची. मी तिच्याशी अजिबात भांडणार नाही, चांगला वागेन.
आणि नाही वागलास तर?
तर तुम्हाला खलबत्त्यात घालून कूट. आणि सिंधूला याच्यातलं काही कळू देऊ नका बरं का. आपल्यातलं हे गुपित.
काय काय काढू द्यायचं नाही आम्हाला?